काय आहे की औरंगाबाद जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ऑफिसर्स, कर्मचाऱ्यांची एक गँग झालेली आहे आणि दुसरा बाहेर काही गुंड लोकांची एक गँग तयार झालेली आहे, जे जिल्ह्यामध्ये जे जे वर्ग दोनची जागा आहे ते वर्ग दोनची जागा ते विकत घेतात. मग ते मंडल अधिकारी, तलाठी, तहसीलदार आणि कलेक्टर, फक्त चार लोक लागतं. खूप कमी भावाने ते वर्ग दोनची जागा विकत घेतात. हे सगळ्यांना चारही दोन अधिकाऱ्यांना आणि दोन हे जे जिल्हाधिकारीचे हे आहे त्यांना काही पैशाचा लेनदेन होतो आणि ते सगळं वर्ग दोनची जागा वर्ग एक मध्ये करण्यात येते. आणि एक उदाहरण म्हणून सांगायचं असेल तर 1 कोटी रुपयेमध्ये जे वर्ग दोनची जागा वर्ग एक मध्ये करण्यात येतं, ते बाजार भाव त्याचा कमीत कमी 25 कोटी रुपये असतं. तर एक असा प्रकारचा एक खूप मोठा सरकारी ऑफिशियल भ्रष्टाचाराचा एक माध्यम झालेला आहे. वर्ग दोनची वर्ग एक मध्ये कन्वर्ट करायची, त्या कन्वर्ट करण्यासाठी ज्यांना ज्यांना पैसे लागतात त्यांना द्या आणि ते लिगलाइज करून ते मार्केट रेटमध्ये विकून टाका. तर अशाच प्रकारची एक लँडचं उदाहरण मी नांद्राबाद दौलताबादचा दिला, जिथे एक गँगने अशा प्रकारची 15 एकर जागा घेतली. मग संजय शिरसाट साहेबांच्याच माहीत आहे, त्यांनी किती कमी भावामध्ये जे दलित समाजाची जागा होती त्यांनी आपल्या मुलाच्या नावावर तेच वर्ग दोनची जागा घेतली, वर्ग एक मध्ये ट्रान्सफर करून घेतली आणि त्यांच्यातून त्यांना फायदा किती होणार आहे आपल्याला विश्वास बसणार नाही याच्या बाबतीत.